<laughs> मारेल ती तुला, नाकावर मारायला पाहिजे. वो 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 वो.
ये वरती ये, वरती ये, वरती ये. उठ उठ. हा.
<laughs> ती तयारच आहे पंजा काढून. गोल्डन पुढे असा नको डोळे देव. ती राहिली आहे बघ कशी ती साहेबीन.
घाबरलं घाबरलं.
ओ.
ये वरती ये.
तू तिकडे जावं नको कळी काढायला.
वरती वरती.
हा, इकडून तर घाबरतोय. <laughs> वो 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 दोन पंजाने मारेल गोल्डन तुला. <laughs> तिला राग आला असणार आहे.
चलो.
अरे बाजूला गोल्डन बघ, तिथेच राहिलाय. ती रागात आहे. बघलास <laughs> बघलास कशी आहे ती?
मारणार तुला तिथं. हे?
अरे उशी कशाला आता झालं सुरू. मागाशी पण उशी घेतलेलं त्याने आणि तुझीच पळवत असतो, माझी नाही घेत तो, तुझीच उशी घेणार.
सोड, ठेवतो जागेवर, ठेव जागेवर. सोड. ठीक आहे.
फिरा अंगातच कळी आहेत. आता मस्ती केलीच ना सगळी, आता ती उचलायची आहे. ती उचलतोच म्हणून इकडे ठेवली आहे. काय सांगितलं तुला, अजिबात ऐकायचंच नाही. आपलं तेच खरं. सोड.